ऑलमोस्ट शून्य आहे. तर मला जेव्हा सांगितलं गेलं की अशा राज्यस्तरीय युवा महोत्सव आहे, मी अज्युम केली की काहीतरी क्रीडा संबंधित असेल. मग मी यांची किट घालून आली आज आणि येऊन मी असं छान गाणं वगैरे ऐकली, म्हटली अरे मला सांगितलं का नाही, नाही तर मी अजून वेळ दिली असती इथे किंवा बरोबर युनिफॉर्ममध्ये आली असती. माझं मार्गदर्शक यांनी सांगितलं की नाही, तुम्ही युवांसाठी इन्स्पिरेशन आहात. तशा इन्स्पिरेशन वगैरे नसतात, आजकाल सोशल मीडियाचं जग आहे, तर तुम्ही तुमच्या तुमच्या 10-15 इन्स्पिरेशन ठेवतात. पण जर मला इथे बोलायचं आहे तर मी दोनच गोष्टीसाठी बोलेल. पहिली गोष्टी आहे की आपण मेंटल हेल्थबद्दल खूप बोलतो, तर जगभरात mental health, mental anxiety, depression याच्याबद्दल थिओरेटिकली, प्रॅक्टिकली खूप काही बोलणं झालेलं आहे. आणि त्याचं एक मेजर कारण आहे, मुख्य कारण त्याचा की लोक ऑफिस घर, घर ऑफिस, ऑफिस घर, घर ऑफिस याच्यात इतके बिझी राहतात की त्यांना कुठल्याही एंटरटेनमेंट, कुठलीही हॉबी, कुठलीही अशी जसं तुम्ही आज कलाचं प्रदर्शन केले त्याच्याशी घेणं देणं नसते. आणि त्याचा परिणाम काय होतात की ते इतके बोर किंवा इतके डिप्रेशनमध्ये जातात की एकतर ते आपण लोन वुल्फ टेरर अटॅक म्हणून ऐकतो, म्हणजे एखादा माणूस त्यांची बंदूक घेऊन बाहेर निघाला आणि त्यांना 4-5ला उडवलं. कारण की बाकीचे पण जे क्राईम्स असतात समाजाचे त्याच्यासुद्धा लिंक या डिप्रेशनची असते. तर इथे म्हणजे तुम्ही जे क्रीडा विभागाने आणि विशेषतः नांदेड क्रीडा विभागाने जी ही जबाबदारी घेतली की त्यांनी राज्यभरातून लोकांना इथे बोलवलं आणि त्यांचं नृत्य, त्यांची गाण्याची कला किंवा सायंटिफिक एक्झिबिशनसुद्धा इथे घेतलं गेलं, तर त्यांचं विशेषतः अभिनंदन आणि टाळ्या झाला पाहिजे की एक प्रकार त्यांनी एक प्लॅटफॉर्म या कलाला दिला आहे जे की तुमच्यासाठी किंवा एक समाजात एकतर त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे की त्यांची कला जिवंत राहिली पाहिजे किंवा त्यांच्या मुलांना देतो. म्हणजे जर आपण समजा फॉर एक्झाम्पल आता आपण कुठल्याही याच्यात पाहिलं म्हणजे साड्या वगैरेची जे कला असतात बनवण्याची, तर पैठणी झाली आमच्या भंडाराकडची, मी भंडाराला होती तिथे पण एक ऐकलं होतं, मी विसरली त्याचं नाव. त्यांना जर आपण कधी बोललो होते तर ते सांगत होते नाही आमच्या मुलांना आपण हे शिकवणार नाही. मग का शिकवणार नाही की मॅडम याच्यात जे प्रतिष्ठा किंवा जे फायनान्स जे आम्ही कमवत होतो आधी ते आज रोजी नाही आहे, म्हणून आपण आमच्या मुलांना शिकवणार नाही. तर त्याच्यासाठी स्टेटने एक सपोर्ट सुरू केली आणि ते पण बहुतेक जास्त लोकांना असं वाटत असेल की ती पुरत नाही कलावंतांना, पण ते एक मार्ग होता की बाबा कलांना आणि त्यांच्या वातावरणाला एक सपोर्ट द्यायचा आहे. पण शेवटी आज जर आजच्या काळात विचारलं तर ह्या कलाला मुख्यतः सपोर्ट, मदत, लीडरशिप, मार्गदर्शन करायचं मुख्य जबाबदारी तुमच्या स्वतःच्या कंध्यावर आहे. मग आज जसं 15 ते 29 वर्षाचे मुलं इथे परफॉर्म करत होते आणि त्याचे खालची वयाचे पण असेल, त्यांना पुढच्या पिढींना एक सपोर्ट, जबाबदारी म्हणून की ही कला आणि एक समाजाच्या प्रेशर कुकरची जी शिट्टी असते ना, त्याच्यासारखं यांना सपोर्ट, त्याच्यासाठी त्यांना सपोर्ट करायचं आहे की जेव्हा लोक, माझ्यासारखे लोक ज्यांचे कलाच्या स्टँडर्ड कोशंट 0 आहे, त्यांना जर त्यांच्या एंटरटेनमेंट किंवा एक आपण रेज्युव्हिनेशन म्हणतो इंग्रजीत, की रेज्युव्हिनेशनसाठी कुठे जायचं, तर ही कला जिवंत राहिली पाहिजे, त्याची जबाबदारी आणि मोठी जबाबदारी तुमच्यावर स्वतः आहे. तर माझी विनंती येथे जितके मार्गदर्शक आहे, जितक्या मंडळीत आहे, की ती जबाबदारी व्यवस्थितपणे तुम्ही पार पाडा आणि तुमच्यासोबत माझ्यासारखे आणि मी तर, कारण की मला याचं महत्त्वसुद्धा कळते, आम्ही राहणारच, पण एक समन्वय म्हणून जसा आजचा महोत्सव झालं तसा याच्या बाहेरसुद्धा आणि याच्या पुढेसुद्धा तुम्ही याची जबाबदारी घेणार अशी अपेक्षा मला आहे. आणि तुमच्यासाठी सांगते की तुम्ही सुद्धा माझ्याकडून अपेक्षा ठेवा की मी पुढे कुठेही गेली की एक मदत स्वरूपात किंवा एक छोटासा हात स्वरूपात, आपण फार मोठे नाही आहे, मी कलावंत सोबत ठेवणार आहे. तर धन्यवाद, thank you so much. आणि असेच मोठे मोठे कार्यक्रम घेत जा, त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. Thank you.